नमस्कार पालकांनो, तेरा ते एकोणीस वर्षाच्या मुलांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यांना या चार गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या जरूर सांगा. आपण कसं दिसतो यापेक्षा आपल्यामध्ये काय क्वालिटीज आहेत, काय वैशिष्ट्ये आहेत, त्या गुणांवरती लक्ष असू द्या. आपण ज्या मित्रांची निवड करतो ते मित्र आपल्या संपूर्ण आयुष्यावर फार मोठा परिणाम घडवून आणतात. आपण त्यांच्या कंपनीत राहतो आणि त्या कंपनीचा, त्या सहवासाचा परिणाम आपल्या विचारांवर, आपल्या वागण्यावर, आपल्या भावनांवर, सगळ्या गोष्टींवर आणि विशेषतः आपल्या भविष्यावर होत असतो. त्यामुळे मित्रांची पारख करून मगच त्यांच्याशी मैत्री करा. तिसरी गोष्ट, तुमच्याकडे कोणते रिसोर्सेस आहेत, किती पैसा आहे, गाडी गाड्या किती आहेत, कपडे कसे आहेत, तुमच्याकडे सुखसुविधेची साधनं किती आहेत, यापेक्षा जास्त तुमच्याकडे एखाद्या गोष्टीबद्दलचं झपाटलेपण किती आहे, एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही सर्वस्व ओतून देण्याची किती तुमची तयारी आहे, तुम्ही त्यासाठी किती पॅशनने काम करता, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जर तुमच्यामध्ये काहीतरी बनण्याचं पॅशन असेल, झपाटलेपण असेल, तर रिसोर्सेसची कमतरता ही तुम्हाला कधीच जाणवणार नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पालकांशिवाय कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. एकमेव आईवडीलच असे असतात की तुमच्या हातून चूक जरी झाली तरी ते ठामपणे तुम्हाला सांगू शकतात की हे तुझं चुकलेलं आहे. ते तुम्हाला चुकीच्या मार्गाला जाण्यापासून परावृत्त करण्याकरता शब्द कमी जास्त वापरणार नाही, तर ते स्पष्टपणे सांगू शकतात. प्रसिद्ध फुटबॉलपटू रोनाल्डो याला त्याच्या एका इंटरव्ह्यूमध्ये असं विचारलं होतं की पुढच्या पिढीला तुम्ही काय उपदेश कराल. त्यावेळेला तो असं म्हणाला होता की मुलांनो, तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये जे टॅलेंट आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. एवढंच नव्हे तर तुम्ही तुमचं काम करताना त्या गोष्टीचा ध्यास तुम्हाला लागला पाहिजे, डेडिकेशन पाहिजे, अतिशय कठोर मेहनत पाहिजे, कारण तिथे कुठेही शॉर्टकट करून चालत नाही. तुम्ही स्वतःला ज्या क्षेत्रामध्ये सिद्ध करू इच्छिता त्या क्षेत्रामध्ये टॉपवर जाणं खूप गरजेचं आहे आणि त्याबरोबरच तिथे स्थिरावणं, त्या टॉपवर राहणं बरीच वर्ष, बराच कालखंड, कारण यश मिळवणं सोपं आहे पण यश टिकवणं कठीण असतं. आणि त्याही पुढे जाऊन रोनाल्डो असं म्हणतो की तुम्ही जसा स्वतःच्या टॅलेंटवर विश्वास ठेवता त्याच पद्धतीने कठोर परिश्रम, अतिशय ध्यासाने जर तुम्ही एखादं काम करायला सुरुवात केली आणि टॉपवर गेलात, तिथे टिकून राहिलात, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तो असं म्हणतो की जे त्या क्षेत्रातले अनुभवी लोक आहेत त्या अनुभवी लोकांच्या शब्दांवर विश्वास ठेवा. मला असं वाटतं मित्रांनो, तुम्ही तेरा ते एकोणीस या वयामध्ये तुमचं संपूर्ण भविष्य घडवण्याचा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये या तीन चार गोष्टींवरती प्रामुख्याने लक्ष ठेवा.
की तुम्हाला कठोर परिश्रम करायला हवेत, शॉर्टकट नको आहेत, स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवायचा आहे, रिसोर्सेसची कमतरता भासली तरी त्याकडे दुर्लक्ष देऊन पॅशनेट होऊन काम करायचं आहे, मै मित्रांची निवड उत्तम करायची आहे, आईवडिलांवर विश्वास ठेवायचा आहे, स्वतःमध्ये असलेल्या क्षमतांवर विश्वास ठेवायचा आहे आणि अनुभवी लोकांचं बोलणं जे आहे त्याप्रमाणे आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.